तुम्ही जर हेडफोनचा सतत वापर करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सुप्रसिद्ध पार्श्वगायिका अलका याज्ञिक यांनी आपल्या इंस्टाग्रामवर एक पोस्ट शेअर केली आहे आणि ती पोस्ट वाचून सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला. आपण हेडफोनचा वापर करत असाल तर तो कमी करा अथवा तो वापर टाळा असे त्यांनी आपल्या चाहत्यांना आवाहन केले आहे. अलका याज्ञिक यांना असा कोणता आजार झाला की ज्यामुळे त्यांना ऐकू येणे बंद झाले? हा आजार किती धोकेदायक आहे? तुम्हाला तो आजार होऊ शकतो का आणि तो आजार होऊ नये म्हणून काय काळजी घ्यावी, या सर्व विषयावर आपण बोलणार आहोत. सुप्रसिद्ध पार्श्वगायिका अलका याज्ञिक यांनी इंस्टाग्रामवर काय पोस्ट शेअर केली ते बघूया. त्यांनी आपल्या इंस्टाग्राम पोस्टमध्ये असे म्हटले आहे की माझ्या सगळ्या चाहत्यांना मला एक गोष्ट सांगायची आहे. मी काही आठवड्यांपूर्वी फ्लाईटमधून बाहेर पडताच मला अचानक जाणवले की मला काहीही ऐकू येत नाही आहे. बरेच लोक मला विचारत होते की मी इतके दिवस शांत का होते. अनेक आठवड्यानंतर खूप हिंमत करून तुमच्यासमोर हे सांगते आहे की मला वैद्यकीय तपासणीसाठी डॉक्टरांकडे नेण्यात आले. मला झालेला हा अत्यंत दुर्मिळ आजार असून sensory neural nerve hearing loss असे या आजाराला म्हणतात. हा आजार अचानक एका Viral अटॅकमुळे झाला आणि घडलेल्या गोष्टीमुळे मला धक्का बसला आहे. ही गोष्ट स्वीकारण्याचा मी प्रयत्न करत आहे. तुम्ही सर्वजण माझ्यासाठी प्रार्थना करा असे अलका याज्ञिक यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटले आहे. सोबतच त्यांनी आपल्या चाहत्यांना हेडफोनचा वापर कमी करा असे देखील म्हटले आहे. मोठ्या आवाजात तुम्ही गाणी ऐकत असाल तर ती ऐकू नका असे देखील अलका याज्ञिक यांनी आपल्या चाहत्यांना सांगितले. आता या सगळ्यानंतर एक प्रश्न असा उपस्थित होतो व तो म्हणजे हेडफोनचा अतिवापर केल्यामुळे कानांना ऐकू येणे बंद होऊ शकते का? आणि अलका याज्ञिक यांनी सांगितलेला हा आजार किती धोकेदायक आहे, तो सर्वसामान्य लोकांना होऊ शकतो का, त्यावर काय उपाय आहे, या सगळ्यांबद्दल आपण जाणून घेऊया. 5 प्रकारच्या संवेदना आपल्या ज्ञानेंद्रियांमध्ये असतात. आपण नाकाने वास घेतो, त्वचेने स्पर्श अनुभवतो, जिभेने आपणास पदार्थांची चव कळते. या सर्व संवेदनांचे संकलन करणाऱ्या मज्जातंतू आपल्या शरीरामध्ये असतात, त्यांना सेन्सरी नर्व असे म्हणतात. आपल्या कानांमध्ये 3 भाग असतात, त्यात बाह्यकर्ण, मध्यकर्ण आणि अंतर्कर्ण असे हे 3 भाग असतात. अंतर्कर्णामध्ये ज्या सेन्सरी नर्व असतात त्या कानांच्या सर्वात आतील भागातून थेट मेंदूमध्ये जातात. या नर्वच्या माध्यमातून ज्या ध्वनिलहरी आपण ऐकतो त्याचे इलेक्ट्रिक सिग्नलमध्ये रूपांतर होते आणि हे इलेक्ट्रिक सिग्नल मेंदूमध्ये जातात. हे इलेक्ट्रिक सिग्नल मेंदूमध्ये श्रवणशक्ती विभागात गेल्यानंतर आपल्याला ऐकू येते. या नर्व्हला ज्यावेळी इजा होते त्यावेळी हे इलेक्ट्रिक सिग्नल बंद होतात आणि आपल्याला ऐकू येणे बंद होते. आता अलका याज्ञिक यांना झालेला आजार हा नेमका कोणत्या कारणामुळे झाला हे जाणून घेणे महत्त्वाचे ठरते. आपल्या कानात जर इन्फेक्शन झाले असेल, अपघाताच्या वेळेस कानाला इजा झाली असेल, कानाला सूज आली असेल, आपण सतत हेडफोनचा वापर करत असाल, तसेच गोंधळ अथवा DJ सुरू असलेल्या ठिकाणी गेल्याने हा आजार होण्याची शक्यता अधिक असते. याशिवाय सार्वजनिक उत्सवाच्या ठिकाणी जाणे टाळावे असे अलका याज्ञिक यांनी म्हटले आहे. त्यांनी असे म्हटले आहे की हेडफोनचा अधिक वापर केल्यामुळे मला हा आजार झाला. पार्श्वगायिका अलका याज्ञिक यांनी आपल्या पोस्टमध्ये असे देखील म्हटले आहे की ज्यावेळेस खूप उंचावर जातो त्यावेळी आपल्या कानाला दडे बसतात. हवेचा दाब वाढल्यामुळे अथवा कमी झाल्यामुळे आपल्या कानावर दबाव येतो, त्याला इयर बॅरोट्रॉमा असे म्हणतात. विमान प्रवासाच्या दरम्यान आधी कानात कापसाचे गोळे दिले जात होते, मात्र आता ते दिले जात नाहीत. त्यामुळे या आजाराचे प्रमाण आता वाढले आहे. विमान प्रवास असो अथवा कोणताही प्रवास असो, आपल्या कानात हवा जाणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. ज्यावेळी आपल्याला असे वाटते की आपण कानांनी आपल्याला कमी ऐकू येत आहे, त्यावेळी आपण तातडीने डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. प्रसिद्ध पार्श्वगायिका अलका याज्ञिक यांच्या या बातमीमुळे एकूणच सर्वांना धक्का बसला आहे आणि त्यामुळे सर्वात महत्त्वाची गोष्ट समोर आली ती म्हणजे हेडफोनचा अतिवापर टाळायला हवा. तर मित्र हो, पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.